नमस्कार सर्व नाशिक जिल्ह्यातील प्रमुख प्रमुख पत्रकार, प्रिंट आणि टी व्ही चॅनलचे सगळे मीडिया पर्सन बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि एकंदरच ह्या महामंडळाच्या कार्यपद्धती, व्याज परतावना आणि मधल्या काही दिवसापूर्वी धुळ्यामध्ये झालेली एक घटना या विषयावरती पत्रकारांशी संवाद हा एक विषय घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलकांच्या मागणीवरून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महामंडळाची पुनर्रचना केली आणि मराठा उद्योजक करण्याकरिता एक जबाबदारी सोपवली. महाराष्ट्रातलं हे पहिलं महामंडळ आहे जे शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीने चालतं. म्हणजे प्रमाणपत्र घेण्याकरिता यानंतर बँकेमध्ये कर्ज मागण्यासाठी प्रत्यक्षात लाभार्थी जातो आणि नंतर तो ऑनलाईन पद्धतीने महामंडळाला कर्ज मंजूर झालेले सगळे कागदोपत्री तो पाठवतो, त्याचबरोबर पाठवतो म्हणजे अपलोड करतो, त्याचबरोबर नंतरचं व्याज परतावनाही तो ऑनलाईन पद्धतीने घेत असतो. महामंडळाची ऑडिट टीम, महामंडळाचे मुख्य कार्यालयातले कर्मचारी हे सगळं तपासत असतात. या सगळ्या रचनेमुळे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जे महामंडळाला फार वेगळ्या प्रकारे पाहिलं जात होतं की महामंडळ म्हटलं तर भ्रष्टाचार, महामंडळ म्हटले की खऱ्या लाभार्थ्याला योजनेचा लाभ न मिळवता किंवा खऱ्या लाभार्थ खऱ्या जातीच्या लाभार्थ्यांचे योग्य कागदपत्र परंतु लाभ घेणारे भलतीच लोकं, हे मागच्या दोन हजार चौदाच्या अगोदरच्या काय काम काही महामंडळामध्ये ते दिसून आलं होतं. आणि म्हणून सगळी खबरदारी घेता ही खूप चांगली योजना काढली. या योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही एक लाख पन्नास हजार लाभार्थ्यांपर्यंत पोचलो फार कमी वेळामध्ये. हे या महामंडळाचं वैशिष्ट्य आहे. या महामंडळाला बँक जे कर्ज देते त्याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँक, सहकारी bank, N B F C या सगळ्यांनी मिळून साधारण बारा हजार सहाशे कोटीपर्यंतचं कर्ज वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर महामंडळाच्या माध्यमातून आम्ही बाराशे बाराशे बावीस म्हणजे एक हजार दोनशे बावीस कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता ज्या जिल्ह्यामध्ये आपण बैठक घेतो या जिल्ह्यामध्ये एकूण आमचे छत्तीस हजार चारशे सत्याहत्तर लाभार्थी या ठिकाणी आजपर्यंत झालेले असून त्यामध्ये दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव कोटीचं कर्ज वाटप बँकेने लाभार्थ्यांना दिलेलं आहे, ज्यामध्ये राष्ट्रीयकृत, cooperative, N B F C, private banks हे सगळे त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि महामंडळाकडनं दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटीचं दोनशे त्रेपन्न कोटीचं व्याज परतावना दिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या महामंडळामध्ये खूप आम्ही मोठं मॉनिटरिंग करत असतो.
विशेष पत्रकार परिषद यासाठी की मागच्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी धुळ्यामध्ये एका अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांकडे एका लाभार्थ्याने तक्रार केली आणि महामंडळाचा कर्मचारी त्या ठिकाणी लवकरात लवकर काम करून देतो, व्याज परतावना देतो या नावाखाली त्यांच्याकडनं काही अपेक्षा करत होता आणि त्या अपेक्षा त्याने पूर्ण करून घेतल्या. आणि ज्या वेळेला तक्रारी आल्या त्यावेळेला आम्हाला ज्या वेळेला व्यक्तिशः काही लोकांनी फोन केला त्यावेळेला आम्ही सूचना केल्या की बाबा आपण त्या ठिकाणी स्टेट अँटी करप्शनला तक्रार करा, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही कुणालाही सपोर्ट करत नाही. आणि त्या धर्तीवरती त्यांनी कारवाई केली, त्याला अटक केली, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले. आता मूळ मुद्दा म्हटलं की हे का झालं, याचं कारण काय की हे सगळं ऑनलाईन पद्धतीनं आहे. यानंतर आमच्या विभागीय समन्वयक ज्या आमच्या पल्लवी मोरेताई आहेत, ज्या आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळं पाहतो, तर त्यांनी खूप गोष्टी मॉनिटर केल्या आणि मॉनिटर केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की काही ऑनलाईन एजंट किंवा ई से सेवा केंद्र किंवा मग सी एस सी सेंटर यांच्याकडनं लाभार्थ्यांची फसवणूक करण्यात आली. काही ठिकाणी ज्या ट्रॅक्टरच्या कंपन्या होत्या, जे व्यवसायासाठी वापरणाऱ्या गाड्या होत्या, त्यांनीही त्यांच्या एजंटच्या मार्फत नॉन मराठा लोकांच्या कागदोपत्रीमध्ये खाडाखोड करून त्यामध्ये शाळेच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये त्या ठिकाणी मराठा हा शब्द घालून त्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शासनाच्या महामंडळ आणि थोडक्यात शासनाचा फसवणूक हा एका प्रकारचा गुन्हा झाला. काही ठिकाणी ह्याच्यापेक्षा पण जास्त प्रकार लक्षात आलं, तो म्हणजे की ज्या बँकेचे कागदपत्र जोडतो कर्ज मंजुरीचे, तर ते कर्ज मंजुरी बँकेने दिलेलीच नाही, म्हणजे बँकेच्या कागदोपत्रीमध्ये पण घोटाळा आहे. आता हे ज्या वेळेला आम्ही स्वतः तपासलं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की हे फार मोठं सिरियस बाब आहे. बरं, हे फक्त प्रायमरी स्टेजवर नव्हतं, हे त्या ठिकाणी त्याला जवळजवळ सत्तर ऐंशी हजार, नव्वद हजार किंवा एक लाखापेक्षा जास्त व्याज परतावा महामंडळाने पण दिलेला आहे. ह्याचा अर्थ हा एक संघटित क्राईम किंवा संघटित गुन्हा आहे आणि याकरिता पहिलं आम्ही स्टडी केलं. आम्ही ज्या वेळेला स्टडी केले त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की आता आम्हाला हे सगळं पोलीस डिपार्टमेंटला दिलं गरजेचं होतं. आज आम्ही नाशिक जिल्ह्याच्या शहर पोलीस कमिशनर साहेबांना भेटायला गेलो होतो, परंतु त्यांची आजची जबाबदारी चव्हाण साहेबांकडे होती, डी सी पी.
चव्हाण साहेबांनी तिकडच्या गुन्हे शाखेच्या ई ओ डब्ल्यू टीच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं, आमच्या प्रोसेस समजल्या, आम्ही जे डॉक्युमेंट्स दिले ते डॉक्युमेंट्स त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी यावरती कायदेशीर योग्य कारवाईची सुरुवात, म्हणजे गुन्हा तपास करणं, फसवणूक झाली का, शासनाची कशी झाली, महामंडळाची कशी झाली, याच्याबद्दल करायचा त्यांनी निर्णय घेतला आणि मग ते आजपासून ते आता ती सगळी टीम आता कामाला लागणार. यामध्ये अजून एक गोष्ट अशी होती की ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे अपेक्षित आहे की याच्यामध्ये गैरव्यवहार होईल, परंतु आम्ही महामंडळाचा चेअरमन म्हणून किंवा आमचे काही चांगले कर्मचारी हे प्रयत्न करत असतात. कारण आता बघायला गेलं तर प्रत्येक जाती धर्माला आता महामंडळ तयार केले. मधल्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते तर शेवटच्या टप्प्यामध्ये दहा ते पंधरा महामंडळ तयार केली आणि त्याला परत देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालना पण दिलेली आहे. म्हणजे आता प्रत्येक जाती धर्मातल्या योजनेला जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे तसंच फायदा मिळणार आहे. पण काही स्वार्थी ऑनलाईन ई सेवा केंद्र किंवा स्वार्थी एजंट आहेत ते खोटी प्रकरणं करतात आणि लाभार्थ्यांना अडकवतात, जे अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये घडलं. म्हणून ही विशेष पत्रकार परिषद. आजच्या या दौऱ्यामध्ये आज आम्ही जिजाऊ माँसाहेबांच्या स्मारकाला भेट दिली. मला सांगायला आनंद वाटतो की छत्रपती सेना या संस्थेने दोन हजार सोळापासून जिजाऊ माँसाहेबांचं स्मारक खूप चांगल्या पद्धतीनं व्हावं याच्यासाठी खूप प्रयत्न केला आणि या दौऱ्यामध्ये स्वतः चेतन शेलार, त्याचबरोबर निलेश शेलार व आमचे म छावा संघटनेचे आमचे सहकारी, आमचे मित्र आमचे करणजी गायकर साहेब, त्याचबरोबर आमचे व्यंकटजीजी मोरे, सागरजी शेलार, त्याचबरोबर कमलेश पिंगळे आणि नवनाथ शिंदे, एकंदरच महानगरपालिकेचे अधिकारी होते. आणि आम्ही सगळ्यांनी एक विनंती केली की आम्हाला डिसेंबर एकतीसच्या अगोदर आमच्या ताब्यात द्या पहिल्या टप्प्यात, कारण त्यांनी त्यांनी टप्पा ठरवला आहे आणि त्या दोन का तीन टप्प्यामध्ये स्मारक होईल असं आहे. त्या स्मारकामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, अभ्यासिका आहे, जिजाऊ माँसाहेबांनी जे छत्रपती शिवरायांना बालकडू दिलं हे सगळ्याबद्दलची अधिकची माहिती त्या ठिकाणी होणार आहे. परंतु एकतीस डिसेंबरच्या अगोदर पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण व्हावं जेणेकरून जिजाऊ माँसाहेबांची जयंती त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरी केली जाईल. म्हणजे आजच्या या दौऱ्यामध्ये दोन विशेष आहे. माझी विनंती आहे आपल्या सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून स्थानिक पत्रकारांकडनं की शासनाची फसवणूक करणं हा एक फार गंभीर गुन्हा आहे. महामंडळ हे शासनाचं आहे, उलट लोकांपर्यंत पोचून यांना लाभ मिळवून द्यायचा आपण प्रयत्न करत असतो, परंतु दुर्भाग्याने असे काही बोगस काम करणारे लोकांच्यावरती कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही पोलीस कमिशनर साहेब आणि नंतर डी सी पी साहेब यांनाही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही लवकरच तालुका स्तरावरची जे लाभार्थी आहेत त्यांची यादी प्रसिद्धी करणार आहोत. कारण बऱ्याचशा वेळेला काय होतं की तालुक्याचे लाभार्थी कोण हे कुणालाच माहीत नसते.
आता काय होतं, कुणाला का लाज वाटायची गरज आहे? जर तुम्ही महामंडळाच्या योजनेचा लाभ घेतला असेल आणि जर तुमच्या दुकानाच्या आस्थापनाच्या बाहेर जर तुम्ही लाभार्थी म्हणून एखादा बॅनर लावला, मोठा नको पण दिसेल असं तरी तुम्ही तिथं चिन्ह लावलं पाहिजे. पण असं न लावल्यामुळे कोण लाभार्थी आणि कुणाला लाभ मिळाला नाही हे आम्हालाही कळत नसते. म्हणून लवकरच पत्रकारांच्या माध्यमातून किंवा मग त्या त्या तालुक्याच्या लाभार्थ्यांनाच आम्ही तुमच्या आजूबाजूचे लाभार्थी याची माहिती आम्ही पाठवणार. म्हणजे याच्यामध्ये कोणी बोगस असेल तर तेही आम्हाला ते लाभार्थी कळवतील की साहेब तुम्ही जी पाठवली आहे ती या तालुक्यामधला बोगस माणूस आहे, ह्याचा व्यवसाय सुरू नाही, हा फक्त अनुदान लाटतोय. तर एक चांगली स्कीम, या स्कीमला आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. शिवाजी या चित्रपटाच्या असणाऱ्या नालायक बोड्याच्या डायरेक्टर आणि प्रोड्युसरांनी खबरदार व्हा. आमच्या छत्रपती शिवरायांच्याबद्दल चुकीचं दाखवू नका, घरात घुसून मार खाल. राज्य सरकारने पुढाकार घ्यावा. या चित्रपटाला पूर्णपणे त्या ठिकाणी बंदी हवी आहे. ज्या चुकीच्या माणसाने या पिक्चरची स्क्रिप्ट केली आहे त्याला इतिहासकारांच्या बरोबर बसवा. छत्रपती शिवराय कधीही मुघल विचाराच्या असणाऱ्या राजांच्या समोर झुकले नाही. काही काळात छत्रपती शिवरायांच्याबद्दल जेम्स लेन प्रकरण झालं होतं, त्यावेळेलाही हिंदुत्ववादी संघटना मराठा समाज आक्रत झाला होता. परत या एका नवीन चित्रपटाच्या माध्यमातून एक नवीन वाद निर्माण करून देण्याचा प्रयत्न करतायत. छत्रपती शिवरायांचे कुठेही अकरा कुठलेही सरदार या मुघल विचारांचे नव्हते, ते कट्टर हिंदुत्ववादी होते. विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जे मुघल विचाराचे काही आमदार होते ते म्हणायचे की पन्नास टक्के छत्रपती शिवरायांचे मुघलच त्या ठिकाणी सरदार होते, विश्वासू होते, सगळं लाबाड आहे. इतिहासकारांनी त्या आमदारांच्या बद्दल खोडून काढले. परत चित्रपट होतोय, मी खबरदार म्हणतोय, सगळे मराठा संघटना एकवटतील आणि खूप महागात पडेल त्या लोकांना चित्रपट प्रदर्शन केलं तर. आणि राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी या तिघांनी छत्रपतींच्या बद्दलचा चुकीचा चित्रपट ताबडतोब रोखला पाहिजे. बाकी आम्ही ऐकणार नाही.
अफजल खानांच्या लढ किंवा त्या घटना सगळ्या घडल्या आणि जे विश्वासू खरं अंगरक्षक होते ते मुस्लिमच होते. छत्रपतींच्या आजूबाजूचे जे महत्त्वाचे लोक होते ते देखील मुस्लिम होतं असं त्या ठिकाणी मांडण्यात आल्याचं माहिती मिळते.
काय झालंय, ते दिग्दर्शक कोणतरी मोरे म्हणून आहेत, राज मोरे त्यांनी ज्या पद्धतीनं दाखवण्यात आलेलं आहे त्याच्यात बदल करावा. छत्रपतींचे कट्टर मावळे बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीचे होते, सरदार होते. महाराजांनी सगळ्या जाती धर्मातला घेऊन इतिहास आणि स्वराज्य स्थापन केलेलं आहे. म्हणून कुणीही खोटं त्या ठिकाणी दाखवून समाजामध्ये वाद निर्माण करू नका. उलट त्या औरंगजेबाच्या जी कबर आहे ना तिलाच उद्ध्वस्त काढण्यासाठी आता नियोजन करा असं माझं म्हणणं आहे. आम्हाला हे थडगी वडगी नकोच आहेत, या थडग्यांना ना आम्ही आता भीक घालणार नाही. म्हणून या चित्रपटाला रोखणं सरकारची जबाबदारी आहे, नाहीतर आम्ही छत्रपतींचे मावळे आमच्या ताकदीनं रोखण्यामध्ये हिंमत ठेवू. वाटेल ते गुन्हे झाले तरी चालतील, पुढाकार मी पण घेईन.